ऐका हो, ऐका हो, ऐका हो, ऐका.
सिक्स,
अगं साऊ, नग काळजी करूस. अगं आई बाबा तर यातलं काय माहित नाही.
सर बघितलं.
नमस्कार, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Savlyachi janu savali या मालिकेतील काही निवडक क्षण बिहाइंड the scene या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील.
सर बघितलं. लोक बघा बघा, लाजले ते, खुश झालात सर. तुम्ही पण बघितलं सर, बघू एकमेकांकडे लोक खुश. वा वा वा. तर ओके.
मित्रांनो, हा जो सेट आहे, जो आता एक नवीन शो सुरू झाला आहे मास्टर शेफ, त्या मास्टर शेफचा हा सेट आहे. इथे आतमध्ये मास्टर शेफचं शूटिंग सुरू असतं आणि आमचं शूटिंग आता त्याच्या शेजारी आहे.
ऐका हो, ऐका हो, ऐका हो, ऐका.
करेक्ट आहे त्याचा. आणि हे फक्त लेट बोलवलं त्यांनी, बस जरा हे काल ठरलं पाहिजे होतं एवढंच.
आता ही थाळी घेऊन आम्ही थेट जाणार आहोत तिकडे मास्टर शेफ.
मला 4:30 वाजता
<laughs> आमच्या समोरच सेट आहे आणि खूप ओळखीचे सेलिब्रिटीज आमचे तिकडे आहेत, त्यामुळे आम्ही रोज विचार करतो की बनवलेल्या डिश आम्हाला खायला मिळतील का.
हे हे तिघे आहेत उभे, सेम शेकोटी आहे इथे.
<laughs> तुम्हाला आवडतो ना मास्टर शेफ?
रेडी बोल फक्त.
मास्टर शेफ
तू जिथे बसले तिथे रेडी.
दादा, काय बोलता तुम्ही?
काय बोलतोय म्हणजे, आता आमचा नेक्स्ट सीन होतोय आणि शेकोटी घेतोय आम्ही सगळे. आई, बाबा, बाबा बघा, बाबा बघा,
बाबा.
मूड पकडलाय. एकदम इंटेन्स सीन आहे. म्हणजे साऊकडनं मी घरी येऊन इथे आलो आहे आणि यांना काहीतरी सांगतोय बघा.
म्हणजे जस्ट तू सगळं सांगितलंस काय काय घडलं. रोलिंग रोलिंग ऍक्शन डाऊन सांगून झालं.
अशा रीतीने आमचा मास्टर झालेला आहे, वायडर शॉट झालेला आहे. आता क्लोज कटिंग आणि मग काउंटर वगैरे अशा सगळ्या गोष्टी आता होतील.
असंच नाही, असा एकदम लो पकड नाही. ते रंध्रंत्या उन्हात ते सगळं ती बोलते ना, आणि त्या बोलतात ना ताई, वाईट नाही, ऐसा प्री शॉट ये लो आग पकड के मस्त हेवी.
मिलेगा? क्यों नहीं मिलेगा? मिलेगा, सब मिलेगा. ते बाबाचं घर आहे ते पण घ्या. मग शेवटी ती बोलेल, बाबा मी तुम्हाला दिलेला शब्द कधीच मोडणार नाही. तुम्हाला तो फ्लॅश जातो. 24, 25, 26 सब दे.
नाही, ते दिवाळी.
खुल जाएगा, देखते रहता.
ओम बगबुगे बगनी भागोदरी भगमासे योनी ओम फट स्वाहा.
का रे, एक साथ बोलणे? हा बोला ओम फट तू बोला का पण
आलंच तसं ना ते.
काय टाकलं का नाही?
टाकला त्यांनी.
साजिश भाईने साजिश की.
साजिश की.
नाही, मी लेन्स हे करतो म्हणून कव्हर केला. हा, नाही तर असं वाटेल की कॅमेरा समोर उभा आहे. रोलिंग. बघा, ते सांगतोय गोष्ट. आता आपण असं करूया, तो फ्लॅश ऍक्शन. त्यांनी सांगितलं काय काय घडलं त्या दिवशी, मी गेलो, असं झालं, तसं झालं. मग सारंग साहेबा आईशी भांडले त्याच्यासाठी. हा, मग नंतर काय झालं मला नाही माहिती.
काय फोन झाला का रे बाबा?
माझी तर हिंमतच होत माझी तर काही हिंमतच होत नाहीये.
पोरगी काळजीत असेल.
सखदेवा बाळा, हिंमत करावी लागल. आपली पोर कशी आहे ठाव आहे ना वा? एकटीच कुडत राहील, पण कधी कोणाला काय बोलणार नाही.
बरं बरं सगदेवा, फोन लाव बरं तू. आणि बाय, इथं आम्हाला सगळं कळलंय, काही सांगू नको बाबा तिला.
होय.
माझ्या लेकीला सहन नाही व्हायचं नाही तर.
होय, लावतो.
फोन लावला.
साहू बाळा, कशी आहेस? तिकडे काय त्रास नाही ना तुला?
बाबा, संसार कधी रणरणत्या उन्हात पायात चपल्या नसल्यागत वाटतो आणि कधी पावसाच्या सरीत उभं राहिल्यागत. आता नेमका त्रास कसला म्हणायचा सांगा.
काय बी कधी बी काय लागत तरी.
रोलिंग. रोल. हा? टाक ना थोडस, मार ना, मारत राहतो. भरपूर मार थोडं. ते त्याच्या मागे बघ ठेवलेली बॉटल छोटी आहे का बघ.
ती घेतली त्याने.
अरे राहुल ए.
मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. काही व्ह्युअर्स हे व्हिडिओ बघतात पण चॅनल सबस्क्राईब करायला विसरतात, तर माझी अशी कळकळीची विनंती आहे, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, ज्यांनी माझं चॅनल आधीच सबस्क्राईब केलं आहे त्यांना thank you so much.
कधी बी काय बी लागलं तरी तुझ्या या बापाचं छोटस घर आहे, ते विसरू नकोस.
बाबा, लेकीसाठी बापाचं घर आभाळा एवढं असतं, आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडून तुम्ही संसार सुखानं करायचं हे वचन घेतलंय, ते कधी मी तोडू देणार नाही. ठेवते आता फोन. ठेवला, इमोशनल झाला. ओके. हा, तुमच्यासारखा देव माणूस और ऑफ राईट लॉ है ना, खूप है ना, खूप ना ग्रेट.
नाही सर, ते सिरियसली आहेतच खूप ग्रेट.
बस ज्यादा हो गया.
एकदा त्याने माझ्यासाठी सांताक्रूज वरून गाडी घेतलेली, फक्त
आई
लेफ्ट लेफ्ट लेफ्ट
माझ्यासाठी.
शपथ, हो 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 हो
लेफ्ट, थोडा लेफ्ट.
ते जाऊ दे.
हो.
12:30 वाजता पॅकअप झालेलं ना.
प्राप्तीला कुठे सोडलं? डोंगरीला.
हो,
डोंगरी कुठे झालं?
लेफ्ट.
रात्रीच 2 वाजले होते, 2 अडीच वाजले.
तो
त्यांचा रूट असतो.
बस.
तरी कोण सोडेल हो?
आणि ती ना, तिला मी लेडीज साईडच्या ओला उबरमध्ये बसवतो, पण ती ना इतकी गाढ झोपली होती ना, म्हटलं चल पुढे जाऊ दे गाडी अजून.
पण हे तिकडे गेले.
तिकडे 15-20 मिनिटं थांबणार तर मग
ए सोलर बढ़ाओ, ये बीमर पे है.
त्यांनी माझ्यासाठी पण गाडी आणली
10 मिनिटं दादर.
सिरियसली. आणि स्वतः बोलले टेन्शन नको घेऊ, फक्त मला 10 मिनिटाचाच फरक पडतो. पण रात्रीचे 10 मिनिटं म्हणजे पण खूप असतात.
चल रेडी. Very good.
एक व्हेरी गुड हा सर,
आणि सिरियस
हे टाकत राहा.
तुमच्यासारखा देव माणूस नाही पाहिला.
मग देव माणूस.
आता रडेन मी. <laughs> रोल,
हा, असं टाकत राहा हळूहळू.
चला रोलिंग, लुक दाखवा. हा सगळे बरोबर.
सर, हा सगदेव आणि
एक रोलिंग, बघा तो गोष्ट सांगतोय. रोलिंग, ऍक्शन.
कमी झालं ते टाका, कमी झालं.
तुम्ही गोष्ट सांगतोय, गोष्ट सांगतोय, बघितलं तुम्हाला खूप आठवण आली आणि बोललात.
बरी आहेस ना बाळे? दादा सांगत होता कार्यक्रम लई छान झाला जणू. आणि जावाई बापू बी तुला लई सांभाळून घेतात, तुझी लई काळजी करतात असं बी म्हणत होता तो.
आई, हे खूप सांभाळून घेतात तुम्हाला.
लेफ्ट से कट करो, झाड़ कट करो, झाड़.
सर कानू आणि तुमचं झालंय. आकाश, आकाश होत अक्षय आपलं
आनंद.
मुन्ना जी थोड़ा राइट पॉइंट करो.
साईन करू का? पण कानूला सांगू का?
अजून आहे काय?
हा मुन्ना भाई.
हे लोबान बस साप मत लगा.
चल चल.
तिथे कॅमेरा द्यायला लागेल ना आता.
हा, बुम बुम बुम.
बायको मला सांगत होतं मी जेवण ठेवू का? मी बोललो नाही नाही, इथे ब्रेक होणार, ते जाऊन जेवणार आहे. नाही ना काय नाही तिच्या म्हणून आहे, लय खोटारडे आहे.
हे कोण उभा आहे तिथं मागे?
कोण नाही, मुन्नाभाई बसला, मुन्नाभाई बसला.
कोणतरी आहे. नाही, जनरेटर मध्ये
नाही नाही तिथे हा टेक आराम से रोल
हा बडा बाबू की आग.
आग Right rolling action. काहीतरी सांगतोय सांगतोय म्युझिकल टाकीवर पॅन करू शकतोस का? ओपनिंग रोल रोलिंग हा म्हणजे काहीतरी थांब थांब रोहन रोल.
खूप ऑप्शन पाहिजे.
हा काय मस्त ना वही इंग्लिश ऍक्शन पॅन काहीतरी सांगतोय म्युझिकली सांगतोय सांगतोय सांगतोय. हे सांगून झालं, लोबान कम करो आणि सांगून झालं.
हे लोबान कमी करा रे.
आणि कानू बोलली सावलीचा काही फोन झालाय का? नाही पोर काळजीत असेल.
माझी तर काय हिंमतच होत नाही.
मग एकनाथ आपल्याला हिंमत करावी लागेल. आपली पोर अशी आहे कशी आहे माहित आहे ना तुला, ती कुडत बसेल. एका शब्दाने मी कधी काही बोलणार नाही. सत्यवा आई बोललाव ना फोन.
वय लावतो,
नाही
उचलत नाही.
फोन आला.
साऊच आहे. साऊ, अग झोपली होतीस का?
नाही दादा, ते घरच्यांना काही कळलं.
अग साऊ, तू नग काळजी करूस. अगं आई बाबा तर आई यातलं काय माहित नाही, आणि जयंतीने बी काय सांगितलेलं आहे तिकडे काय घडलं ते. नको काळजी करू. अगं त्यांना फक्त तुझ्याशी बोलायचं होतं म्हणून कॉल केला. घे बोल, आईशी बोल.
साऊ मला सचदेवने सांगितलं लय चांगला झाला कार्यक्रम, जावई बापू चांगलं सांभाळून घेतात तुला. ती बोलली हो आई, छान सांभाळून घेतात. एकनाथ बोलला पोरी बाकी सगळं बरी आहे ना, तू बरी आहेस ना? बाबा संसार कधी रणरणत्या उन्हात पायात चपला नसल्यागत वाटतो, मी कधी पावसाच्या सरीत उभं राहिल्याला. असा त्रास नेमका कसला म्हणायचा? मग छान वाक्य बोलली, बोलत ती बोलली कानू बापू मला बोलले ना मुलगी संसारात छान रमली आहे, हा छान बाईसारखं बोलते बघा. बाबा बोलले साऊ एक गोष्ट लक्षात ठेवा. हो हो ठेव ठेव. ठेवला फोन. बघितलं इमोशनल झाले सगळे. कट ओके ओके
बाबू अरे कट नंतर पण टाकलं.
तू बेंच संपवा ते.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.